नेरले गावचे सरपंच संजय बापू आपल्यासोबत आहेत. बापू, आज अ, शुभारंभ होतोय, अ, काय वाटतंय सगळा जनसमूह बघून?
हा जनसमुदाय जो एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिला, हेच खऱ्या अर्थानं जयंत पाटील साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एक अतिशय चांगल्या प्रकारचं त्यांच्या विकासाच्या कामा कामामुळं हा जनसमुदाय उपस्थित राहिला. परंतु नेरले ग्रामपंचायतीच्या वतीनं, आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आज जी राज्याला हादरवून टाकणारी जी अपघाती दुःखद घटना घडली, त्या घटनेच्या निमित्तानं मी आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि त्यांच्याबरोबर अपघातामध्ये ज्यांचं निधन झालं त्या सर्व थोर मंडळींना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या या कासेगाव जिल्हा परिषद मतदारसंघातले जे आमचे तिन्ही उमेदवार आहेत ते मोठ्या प्रचंड मताधिक्यानं निवडून येतील. त्याचं कारण असं की तांबवे ग्रामपंचायत, येवलेवाडी, धोत्रेवाडी, कासेगाव ग्रामपंचायत आणि नेरले ग्रामपंचायत ह्या सर्वच्या सर्व ग्रामपंचायती गावातल्या पंचवीस सत्तावीस हजार मतदारांच्या मध्ये या सर्व मतदारांनी साहेबांच्या विचाराच्या पाठीमागं या ग्रामपंचायती निवडून दिल्या. तिथं आमचे साहेबांचे सरपंच आहेत. नेरले गावापुरतं मर्यादित बोलायचं झालं तर नेरले गावामध्ये ग्रामपंचायतची निवडणूक होऊन आज तीन वर्ष झाली. तीन वर्षामध्ये या गावाला पिण्याच्या पाण्याची मोठी भ्रांत होती. तीन वर्षामध्ये आणि त्याच्या अगोदरच्या आमच्याकडेच सत्ता असतानाच्या दोन वर्षामध्ये म्हणजे पाच वर्षामध्ये या गावातली लोकनेते राजाराम बापूंनी केलेली बहात्तर एकाहत्तर बहात्तर सालची स्कीम, मोडकळीस आलेली स्कीम नव्यानं केली आणि गावात आज अतिशय चांगल्या प्रकारे पिण्याच्या पाण्याची सुविधा निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर या गावातल्या गावतळ्याचं सुशोभीकरण केलेलं आहे. या गावात जेव्हा पाणी सुटतं तेव्हा सामान्य लोकांना पाणी सुटल्याची कल्पना हे आम्ही अर्धा तास एक तास अगोदर देत असतो. त्याचप्रमाणे या गावातल्या अनेक छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ज्या सर्वसामान्य लोकांच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाच्या असतात. म्हणजे एका दाखल्याची जी नोंद होणं आणि त्यांना मृत्यूचा दाखला घरी पोच करणं हे काम आम्ही सामान्य माणसांच्या दृष्टीनं एक महत्त्वाचं काम आहे. अशी अनेक कामं सांगता येतील, ती आम्ही करतो. त्यामुळं या गावामध्ये आमच्या दोन्ही उमेदवारांना म्हणजे जिल्हा परिषदेच्या उमेदवार संगीताताई पाटील आणि पंचायत समितीचे उमेदवार आमचे महेश मोहनराव पाटील यांना तुतारीच्या चिन्हावरती मतदान करून इतर उमेदवारांच्या मध्ये आमच्यामध्ये मोठं आम्हाला मताधिक्य मिळणार आहे. हे जास्त मी काही म्हणजे मोठेपणानं बोलत नाही, परंतु आमची पार्टी साहेबांचा विश्वास आमच्यामध्ये जरी गटतटाचा काही विषय असला तरी साहेबांचा विषय येतो तेव्हा हे सगळं आम्ही बाजूला ठेवतो. हे अनेकदा सिद्ध झालेलं आहे आणि ते आम्ही प्रामाणिकपणानं करणार. या गावातले विरोधक हे नेहमी आमच्यामध्ये असले काहीतरी दुही निर्माण करायची, गावात ह्या रस्त्याचा निधी त्या रस्त्याला नेला म्हणायचं, गावातलं एखादं न झालेलं काम हे जयंत पाटील साहेबांच्या पार्टीनेच थांबवलंय म्हणायचं, झालेल्या कामाबद्दल अजिबात काही बोलायचं नाही. अशा प्रकारे प्रचार करून काही घरांच्या मध्ये हे दुही पसरवण्याचं काम करतात. पण याला आमचा राष्ट्रवादीचा सर्व सर्व कार्यकर्ते याला चोख उत्तर देतील आणि आम्ही प्रचंड मतं मताधिक्य ह्या दोन्ही उमेदवारांना देऊ.
Okay, thank you.